जात आहे मैदान. ज्ञानेश्वरजी Aswale वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा सह या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण केलं जात आहे.
हो शबास. माऊली, प्रेक्षकांना सूचना आहे ती एंट्री मारावी म्हणून. हा, आपली एंट्री बघण्यासाठी सर्वजण आतुर आहेत.
हा
हे बघ, हे बघ, खाली बसा, खाली बसा, हा खाली बसा, खाली बसा.
एक मिनिट सर, सगळे खाली बसू द्या, खाली बसू द्या आणि मग एंट्री होणार, नोंद घ्या.
आला, हे बघ, शबास, हे बघ, वक वक, करा गिटाळ्या.
वा,
वा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. आपल्याला वाटत, हो मामा थांबा की, आपल्याला वाटत नाही का आपल्या घरात असे असावेत? होईल का बांधाला टोकरा टोकरी? काळाची गरज आहे. सशक्तानेच समाजाचं संवर्धन आणि संरक्षण केलेलं आहे. पेशवाई खालसा झाली, इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला पैलवानाने, रामोशाचा पोरगा. इंग्रज सत्तेवर पहिला दंड ठोकला. इंग्रज सत्ता बलाढ्य होती. राजे उमाजी नाईक त्याचं नाव. असाध्य ते साध्य करिता सायास, करण अभ्यास होतो का म्हणे या जगामध्ये कुठली गोष्ट असाध्य नाही, अशक्य नाही, हे दाखवून दिलं. शिवप्रभूंनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवप्रभूंना बळ दिलं लाल मातीत रंगलेल्या पैलवान मावळेने. शिवप्रभूंचे मावळे पैलवान होते. येसाजी कंक, संभाजी कावजी कोंडाळकर, अनंता खर्चिले. शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात येईल पैलवानाचं योगदान काय. पैलवान म्हणजे पैलवान, पैलवान म्हणजे काय, पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावणी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. मॅगी कॅडबरी खाऊन पैलवान होत नाही. शिवराज राक्षे, अमित कुमार, चले पैलवान बोला.
राजू फक्कड पवार यांच्याकडून दोन्ही पैलवानसाठी एक एक हजार रुपये आलेला आहे. खनखने दंड ठोकला. मल्ल सम्राट पैलवान अस्लम काजी पैलवानानंतर एंट्री कुणाची बघायची तर या माऊली जमदाडेची. सरांनी सांगितलं पंढरपूर जवळ चिलाईवाडी नावाचं छोटस गाव, पण महाराष्ट्राच्या कुस्ती इतिहासामध्ये अख्खा महाराष्ट्र ज्याने डोक्यावरती घेतला असा माऊली जमदाडे. गंगावेस तालीम कोल्हापूर वस्ताद विश्वासदादा हरगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो. ज्या पैलवानाने अस्लम काजी घडवला, ज्या वस्तादानं sikander Sheikh घडवला, ज्या वस्तादानं काही वेळापूर्वी आगमन झालेला नितीन खुर्द घडविला आणि कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
समसमान पवित्र्यावरती लढतोय ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडे आणि बाला रफिक शेख अशी एक महाकाय कुस्ती लागलेली आहे. शांतता पसरलेली आहे. रक्ता रक्तामध्ये, रोमा रोमामध्ये कुस्ती भिनलेली आहे. असं कुस्तीमय झाले हे ताथवडे गाव. आणि मैदानाच्या कोपऱ्यावरती असलेले ते महाबली हनुमंत म्हणजे कुस्तीचं आराध्य दैवत. आणि ज्या ज्या ठिकाणी ही कुस्ती मैदानं होतात त्या त्या ठिकाणी अदृश्य रूपाने महाबली हनुमंत वास करत असतो. म्हणून सर्वांनी मीपणा बाजूला ठेवून दोन्ही हात वरती करून एकदा त्या देवाचा नाव घोष करायचा आहे. का करायचं आहे हो मंडळी? नामापरिते तत्व नाही रे अन्यथा, वायानिक पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. जन्मजन्मीचं पाप नाही सवत, त्या नावामध्ये एवढी ताकद आहे. म्हणून एकमुखाने एक दिलाने नाम जयघोष करा. बोल बजरंग बली की. दोन्ही हात वरती करा म्हणले, थोडा व्यायाम तरी होईल हो. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की, भारत माता की. वा. एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सदा जपे आधी. आधी वाचेवरती जपावं लागतं, एवढी ताकद त्या नामामध्ये. चला, शिवराज राक्षे आणि अमित कुमार हरियाणा. अमित कुमार जी, मेरी आवाज आपकी तरफ आ रही है, जल्दी मैदान में आ जाइए. वार्म अप करने के लिए आप मैदान में आइए. आणि डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे हा दोन नंबरचे पैलवान आतमध्ये येत आहे आणि हप्ते डाव करण्याचा प्रयत्न केला जातोय माऊलीकडून. वा.
या समयाला या मुळशी तालुक्याचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार शंकरभाऊ मांडेकर भाऊंचं आगमन झालेलं आहे. Welcome, welcome, welcome. हा मुळशी तालुका पैलवानांचा तालुका, फार मोठा योगायोग. खरोखर दोन हजार पंचवीस ला चोवीस पंचवीस ला या मुळशी तालुक्याने महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली आणि भाऊंच्या रूपाने या मुळशी तालुक्याला आमदारपद मिळालं. आज आत्ताच मगाशी पृथ्वीराजचा सन्मान संपन्न झाला आणि खऱ्या अर्थानं हजारो प्रेक्षकांना उत्सुकता होती. आज कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ मांडेकर यांची भाऊंचं आगमन झालं आणि मैदान खऱ्या अर्थानं गच्च गच्च भरल्यासारखं वाटायला लागलं. जनमानसाच्या नाडीवर बोट ठेवून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य करणारं व्यक्तिमत्व ज्या दिवशी शंकरभाऊ मांडेकर आमदार झाले तेव्हा भोर, वेल्हा, मुळशी, राजगड तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला स्वतः आमदार झाल्यासारखं वाटायला लागलं. मी बोलतोय ते मान्य असेल तर जोरात टाळ्या करतील एकदा सर्वजण, कारण चोवीस तास ऑनलाईन, कधीही कुणीही कसलाही प्रश्न मांडावा त्याचं उत्तर म्हणजे शंकरभाऊ मांडेकर. मी गेले पंधरा वर्ष झालं भाऊंना ओळखतोय, पंधरा वर्ष. हा, मुळशी तालुक्यात कॉमेंट्रीला येतोय, पंधरा वर्ष झालं. चालू कुस्तीसाठी या ठिकाणी आमदार शंकरभाऊ मांडेकर आणि नानासाहेब काटे नगरसेवक आणि शरद पवार, अजित पवार यांच्या वतीने दहा हजार रुपये.
वा, या समयाला मैदानामध्ये उपस्थित झालेत संत तुकाराम साखर कारखान्याचे नवनिर्वाचित संचालक दत्तात्रयजी जाधव. आपण उपस्थित झालात, आपला मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. बोला सर.
अतिशय तगडी कुस्ती चालू आहे. मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. हो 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 हो, बाला रफिकने कब्जा घेतलेला आहे. कुस्तीतला खली म्हणून बाला रफिककडे पाहिलं जातं. खली सगळ्याला माहित आहे, पण हा कुस्तीतला खली आहे बाला रफिक. करमाळा तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात खडकी नावाचं गाव आहे त्याचं. हे पहा, आता जी कुस्ती चालू आहे बाला रफिक शेख आणि माऊली जमदाडे, दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये इनामाची विलासप्पा पवार, श्री चैतन्यांना पवार यांच्या तर्फे ही कुस्ती पुरस्कृत आहे. मैदानवरती अमित कुमार आलेला आहे. शिवराज राक्षे पैलवान, आपण आखाड्यात या. बाला रफिकने कब्जा घेतलेला आहे माऊलीचा. माऊली हे उपाधी कुणाला दिली जाते? आईला. सर्व अपराध पोटात घालणारे ती माऊली. शबास ज्ञानेश्वर माऊली,
इंद्रायणी तीरी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानेशाची.
शबास. वा वा वा. कवळ्या वयात घडायचं असतं, मी अनेक बार सांगतो, कमी वयात घडायचं असतं. बोला
शिवराज राक्षे अमित कुमार मैदान में आ चुके हैं.
सर,
शिवराज राक्षे पहलवान चला की आतमध्ये. बोला बोला.
सर दोन मिनिटं. हे पहा, हे मैदान जोडून देण्यामध्ये ज्यांचा खऱ्या अर्थानं फार मोठा सिंहाचा वाटा असे सह्याद्री कुस्ती संकुलाचे कुस्ती कोच संदीप पठारे मामा, आज देवेंद्र पवार इथं आखाड्यात या गावचे सुपुत्र, त्यांनाही त्यांचं मार्गदर्शन लाभलं कुस्ती करिअरमध्ये. आणि फिटनेस बघावा कोणाचा तर संदीप पठारे सरांचा यूट्यूबला जाऊन, इंस्टाग्रामला जाऊन सर्च करा. वय वर्ष अवघं बेचाळीस आहे, पण तब्येत सोळा वर्षाच्या मुलाला लाजवेल अशी. कष्ट आहे कष्ट. शबास. सहजासहजी कुस्तीत काही मिळत नाही. आणि संदीप पठारे सरांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
आखाड्यावरती आलेले आहेत संदीप पटारे सर. अतिशय चांगल्या कुस्त्या जोडण्याचं काम पटारे सरांच्या माध्यमातून झालेलं आहे. आज सह्याद्री कुस्ती संकुलाला दीडशे ते पावणे दोनशे मुलं सराव करतायत. त्या मुला मुलांकडून सराव करून घेणारे संदीप पटारे सर यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. ते सारंग सरांचे पट्टे, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते राम सारंग, ज्या राम सारंग सरांनी राष्ट्रकुलला सुवर्ण पदक त्या सारंग सरांचे पटशिष्य पटारे सर यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि माझी कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे त्याबद्दल शरद पवार आणि अजित पवार भाऊ, या गावचे शरद पवार आणि अजित पवार यांच्याकडून माझ्यासाठी तीन हजार रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि माझ्या वाणीचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. शरद पवार आणि अजित पवार नाव घेतल्यानंतर सगळ्यांचे कान टवकारले. हां, तेवढी ताकदच आहे नावा. खरोखर सर्व पवार बंधू खऱ्या अर्थानं धन्यवादास पात्र आहेत. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान आणि हो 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 ए लसूण उठ, माग बस, त्याचं लसूण नाव आहे. हो शबास, हो गार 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 चकार फिरायला लागला. टाळ्या करा जरा. काय पाच पंचवीस किलो वजन आहे, एकशे तीस किलो वजन आहे त्या बाला रफिकचं. कष्ट आहे, सराव आहे. हा, अशी कुस्ती, असं मैदान, असं प्रेक्षक. संदीप पटारे सरांसाठी देवेंद्र नाना पवार यांचे पाच हजार रुपये, शरद पवार आणि अजित पवार यांचे तीन हजार रुपये, संदीप साहेबराव पवार यांचे दोन हजार रुपये पटारे सरांसाठी बक्षीस देऊन त्यांचा सन्मान होतोय.
सत्यवानजी पवार यांच्याकडून एक हजार रुपये पठारे मामांसाठी.
ओके,
आणि सुरू असणारी कुस्ती बाला रफिक आणि माऊली जमदाडे, इनाम रुपये दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस श्री विलासप्पा पवार आणि श्री चेतन अण्णा पवार यांच्या वतीनं ती कुस्तीला लागलेली आहे.
हे पहा, युवराज पवार यांचे दोन हजार रुपये पटारे मामांसाठी. पटारे मामांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. नुसते पैसे असलं की मैदान होतं असं नाही, त्या पैलवानवरती तेवढी कमांड असावं लागते, सर्व पैलवानाशी तेवढा संपर्क असावा लागतो. चैतन अण्णा पवार, चैतन अण्णांकडून दोन हजार रुपये पटारे मामांसाठी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ हे बक्षीस दिलं जातंय.
बाळासाहेब ठाकरे कुस्तीचे फार मोठे चाहते होते. आम्ही कुठल्या पक्षाचा विरोधक नाही, कुठल्या पक्षाचा समर्थक नाही, पण मुंबईला पैलवान आयसाब अहमद आणि दत्ता सरडे कुस्ती लागली होती. जरा हिंदू मुस्लिम तिथं वादाचा विषय होता. आयसाब अहमदला आसमान दाखवलं दत्ता सरडेने, हजारोचा जमाव गोळा झाला आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी माईक हातात घेतला आणि सांगितलं, पैलवानच्या केसाला धक्का लागला तर माझ्या काळजाला धक्का लागेल. सगळा जमाव एका मिनिटात निघून गेला. तेवढी ताकद होती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या काळ. कुस्तीवर फार मोठं प्रेम होतं. मारुती भाऊ माने एवढे मोठे पैलवान झाले, पण भाऊंच्या पाठीशी कायमस्वरूपी खंबीरपणे उभा होते ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
बरोबर.
हा,
सागर पवार, विजय दगडे आणि जीवन नवले यांच्याकडून प्रत्येकी एक एक हजार रुपये मामांसाठी भेट आलेली आहे. धन्यवाद.
बक्षीस म्हणा, बक्षीस.
बरोबर. आणि राजाभाऊ फक्कड पवार या कुस्तीसाठी एक एक हजार रुपये त्यांनी बक्षीस दिलेलं आहे. चला कुस्ती करा बघा.
ओ बच गयो फिर बे पकडा गयो. करा गिराव टाळ्या. जीएसटी टॅक्स काय लागत नाही टाळ्या करायला. हे पहा, आणि चालू कुस्तीसाठी शरद पवार, अजित पवार यांच्या वतीने आमदार साहेब शंकरभाऊ मांडेकर आणि नगरसेवक नानासाहेब कटे यांच्या वतीने दहा हजाराचं बक्षीस विजय त्या पैलवानला जाहीर झालंय. मामा जरा फिरते राहा मामा.
आणि
हो हो हो, बच गयो.
चंद्रकांत सुदाम पवार यांच्याकडून एक हजार रुपये.
युवराज पवार यांच्याकडून एक हजार रुपये. भले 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 भले, अबा बा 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 बा, बच गयो. अरे बाप रे, बाला रफिक शेख कुस्तीतला खाली.
एक लंगी आणि नागपट्टी.
बाला रफिक जरा पळत राऊंड मारा, बाला पळत पळत राऊंड मारा. हेची दान देगा देवा तुझा विसरण व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. ही वस्तुस्थिती आहे.
वा. आणि दोन हजार अठरा सालचा महाराष्ट्र केसरी एक लंगी आणि तिथंच नागपट्टी देऊन विजयी झालेला आहे मैदानावरती.
हो, शिवराज राक्षे पैलवान, चला मैदानात या.
हा एक मिनिट सर फक्त. शिवराज राक्षे अमित कुमार ही कुस्ती लागते. इनाम रुपये तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस.